शहादा येथील मोहिदा शिवारात आयोजित श्री शिवपुराण कथेच्या कथा मंडपाचे भूमिपूजन तसेच मैदान सपाटीकरणाचा शुभारंभ भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात करण्यात आला. मोहिदा शिवारातील नवीन तहसील कार्यालयाच्या पाठीमागे सुमारे 70 एकर जागेत श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले. दिनांक 1 एप्रिल ते 5 एप्रिल दरम्यान मध्य प्रदेशातील शिहोर येथील पंडित प्रदीप मिश्रा श्री शिवमहापुराण कथेचे निरूपण करणार आहेत. या कथेचे आयोजन आमदार राजेश पाडवी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्यासह शहरातील शिवभक्तांतर्फे करण्यात आले. रविवारी सकाळी श्री शिवमहापुराण कथा मंडपाचे भूमिपूजन शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रघोषात मकरंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. 5 दिवस चालणाऱ्या या कथा सोहळ्यासाठी मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात राज्यातील लाखोंच्या संख्येने शिवभक्त उपस्थित राहणार असल्याने कथा मांडव स्थळे मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात येत आहे. सुमारे 50 एकर जागेवर कथा मंडप असणार असून संपूर्ण 70 एकर जागेचे सपाटीकरण व सुशोभीकरण करण्यात येत आहे. उपस्थित भक्तांसाठी भोजन, निवास व्यवस्थेसह आवश्यक सर्व सुविधांसाठी समितीतर्फे नियोजन करण्यात आले असून त्या दृष्टीने आज कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी उपविभागाच्या वतीने अधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देशले, शिवमहापुराण तथा समितीचे सदस्य श्याम जाधव, अजय गोयल, डॉक्टर शशिकांत वाणी, मोतीलाल जैन, सागर कलाल, गौरव वाणी, ज्ञानेश्वर चौधरी, भाऊभाई पाटील, विनोद पाटील, समीर जैन, विनोद जैन, श्याम नायक, सुनील पाटील, जितेंद्र सूर्यवंशी, हिरालाल रोकडे, ईश्वर पाटील, राजेंद्र अग्रवाल, रमाशंकर माळी, प्रशांत कुलकर्णी यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, शिवभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी.